टीम इंडिया आणि के के आर म्हणजेच कोलकाता नाईट रायडर्सचे फिनिशर म्हणून ओळखले जाणारे आपले आवडते प्लेयर ते म्हणजे Rinku Singh. एवढं आहे की Rinku Singh किसी के परिचय के मोहताज नहीं. अलीगडमधील एका साधारणशा परिवारातून येणाऱ्या या प्लेयरचा प्रवास मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर Rinku Singh सुरुवातीच्या काळामध्ये घर पुसण्याचे काम करीत असत, परंतु क्रिकेटपासून त्यांच्या जिंदगीला नवीन वळण मिळाले. तरी पण त्यांच्या वडिलांना वाटत होतं की तो क्रिकेटर बनू नये, पण एक लोकल टुर्नामेंटमध्ये रिंकू सिंगने बाईक जिंकून दाखवली आणि त्यानंतर त्यांची खरी क्रिकेटची जर्नी सुरुवात झाली आणि तेथूनच कहाणी बदलून गेली. रिंकू सिंगने घरेलू टुर्नामेंटमध्ये बाईक जिंकून दाखवल्यानंतर त्यानंतर त्यांचा प्रवास सुरुवात झाला. आजची परिस्थिती पाहता त्यांच्याकडे बुलेट सहित अजून काही शानदार गाड्या आहेत. त्यानंतर त्यात त्यांना एक आलिशान असा बंगलाही आहे आणि इंटरनेटच्या माहितीनुसार सात करोड रुपयाची संपत्ती पण आहे आणि हीच त्यांच्या मुख्य कमाईचा जरिया. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला विसरू नका.